मतदानाचा हक्क हक्क बजावा.
तर बोट दाखव ना एक मिनिट, बोट फोटो काढू.
मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल? मतदानाचे टक्के वाढवण्यासाठी सरकार देखील प्रयत्न करत आहे, आयोग देखील प्रयत्न करत आहे, काय आवाहन कराल?
हो हो
मी मतदान केलं आहे, तुम्ही सगळ्यांनी पण मतदान करा. अबकी बार मोदी सरकार. आपण मोदींना जिंकवायचं आहे आणि राणे साहेबांनाच इथे आणायचं आहे.
Thank you thank you.
केवळ महाराष्ट्र राज्याचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला संथगतीने सुरुवात झालेली आहे. आज सकाळी साडेसातच्या सुमारास आमदार नितेश राणे यांच्या पत्नी नंदिता नितेश राणे यांनी मुंबई येथून कणकवलीमध्ये येऊन याच मतदान केंद्रावरती आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अत्यंत व्यस्त शेड्यूल असताना सुद्धा, मुलाच्या शाळेमध्ये फंक्शन सुरू असताना सुद्धा मतदान करण्यासाठी मुद्दामहून नंदिता राणे ह्या कणकवलीमध्ये आल्या होत्या आणि वरोडे फणसवाडी येथील या मतदान केंद्रावरती नंदिता राणे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपण पाहू शकतोय की ह्या मतदान केंद्रावरती आता मतदारांची रांग लागलेली आहे आणि याच मतदान केंद्रावरती थोड्या वेळातच या मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे हे सपत्नीक आणि माजी खासदार निलेश राणे यांच्यासह येऊन इथे आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. संपूर्ण देशाचं लक्ष ह्या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीला लागले. अत्यंत चुरशीने दोन्ही बाजूने महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले विनायक राऊत असतील म्हणा किंवा महायुतीचे उमेदवार नारायण राणे या दोघांच्याही प्रचारार्थ मोठमोठ्या दिग्गजांनी इथे येऊन प्रचार केला होता, प्रचारसभा गाजल्या होत्या आणि अत्यंत चुरशीने असा हा प्रचार झालेला होता. आणि त्यानंतर प्रत्यक्ष इथं आज मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि नंदिता नितेश राणे यांनी अबकी बार चारशे पार हाच नारा आणि अबकी बार मोदी सरकार हाच नारा लावताना नारायण राणे हे बहुमताने निवडून येतील असा विश्वास सुद्धा व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.